जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नाशिक नाशिक जिल्ह्यातील लासलगाव एफ एम सी येथील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये मोकळ्या कांद्याची एकशे तीस नग वाहने आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. उन्हाळ कांद्याला आवक अंदाजे दोन हजार पाचशे क्विंटल. बाजारभाव कमीत कमी दोन हजार रुपये असा लासलगावमध्ये कमीत कमी बाजारभाव होता, तर जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत म्हणजे अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलो असा जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर सरासरी बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल म्हणजे पंचेचाळीस रुपये पन्नास पैसे असा जास्तीत जास्त बाजारभाव लासलगाव एफ एम सी जिल्हा नाशिक येथे आपणास कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.